आला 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 चिंचपोकळीचा चिंतामणी आला. न्यूटन पण विचार करत असणार ही मूर्ती बॅलन्सिंग कशी केलेली आहे. 45 डिग्री बॅलन्सिंग आहे, 45 डिग्री. वाव, एक नंबर. Lalbaugcha raja. चला, मुंबईच्या राजाचा विजय असो. मुंबईच्या राजाचे दर्शन झालेले आहेत. परळचा राजाचा बघा आर्टवर्क चालू आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी कोरायता विशाल या युट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला परळ लालबाग मधील नवसाचे गणपती आणि परळ लालबाग मधील प्रसिद्ध महागणपती यांचे दर्शन करून देणार आहे. तसंच मित्रांनो, या ब्लॉगमध्ये ना तुम्हाला सविस्तर माहिती पूर्ण मिळून जाणार आहे. तसंच मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आपण सुरुवात करणार आहे परळ पासून आणि अंतिम करणार आहे चिंचपोकळीला. तर या पॅच मध्ये ना जितके पण महागणपती आहेत ना, हे आपण या ब्लॉग मध्ये कव्हर करणार आहोत. परळला आलोय आपण आणि परळला आल्यावर बघा हे उंच उंच इमारत. परेल रेल्वे स्टेशनच्या बाहेर उतरले ना तर असा पहिला बॅनर आपल्याला पाहायला भेटतो, परळचा सम्राट. हे बघा, सार्वजनिक गणेशोत्सव बाळ गोपाळ मंडळ, परळचा सम्राट, परळचा सम्राट. आणि पाऊस खूप पडला वाटतं इथे, म्हणून सर्व चिखल झालेलं आहे बघा. तर रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच आहे, थोडं चालायचं आपल्याला. मग पहिले आपले दर्शन होतं ते परळचा सम्राटाचे. चला आज प्रवेश करूया. मस्त एक नंबर आहे बघा परळचा सम्राट.
तर मित्रांनो आपले पहिले दर्शन झाले ते झाले परळचा सम्राट बाप्पा सिंहावरती विराजमान आहे आणि खूप मोठी मूर्ती आहे. इथे आहे बघा परळचा महाराजा. मित्रांनो मी बघा पास घेतलाय परळचा महाराजा, तर आपल्याला डायरेक्ट VIP entry आहे 20 रुपयात आणि कॉमन लाईनला गर्दी आहे. ते बघा हे दर्शनासाठी हे कॉमन लाईन आहे आणि आपण डायरेक्ट असं एंट्री करणार, तर याला 20 रुपये पास आहे बघा. दिला दिला याला दिला पास दिला. चला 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 हा हा परळचा महाराजा भाई एक नंबर.
दादा.
न्यूटन पण विचार करत असणार ही मूर्ती बॅलन्सिंग कशी केलेली आहे. 45 डिग्री बॅलन्सिंग आहे, 45 डिग्री. वाव एक नंबर. मुंबईमधली सर्वात ट्रेंडिंग मूर्ती आहे परळचा महाराजा. ही VIP line आहे मित्रांनो, 20 रुपया मारले ना तर मग ही वाली लाईन धरायची आणि सरळ आत परळच्या महाराजाचे दर्शन. त्यासोबत आहे ना बघा इथे ना परळचा महाराजा प्रसादालय पण आहे, तर ज्याला प्रसाद हवा असेल ना तर इथे सेवा उपलब्ध आहे. परळचा महाराजा मित्रांनो काय मूर्ती आहे, मुंबईमध्ये सर्वात ट्रेंडिंग मूर्ती आहे आणि मूर्तिकार आहे अरुण दत्ते साहेब. 45 डिग्री मध्ये मूर्ती आहे आणि तुम्ही परळला आले ना तर ही मूर्ती एकदा बघाच, एक नंबर आहे. आता आपण पाहणार आहोत परळचा विघ्नहर्ता आणि प्रवेशद्वार केलाय एकदम भन्नाट. तुंबाड चित्रपटातील हस्तर मी येतोय 27 ऑगस्ट 2025. तुम्ही पार्ट 1 पाहिली असेल ना, ती एक नंबर होती. आता ही हस्तर पार्ट 2 आहे. काय वाटतं सस्पेन्स ना बरीच असणार. हो, इथे पण आपण पास घेतलेला आहे परळचा विघ्नहर्ता आणि इथे पण आपण 25 रुपये देऊन VIP लाईनीत लागणार आहे. चला बाबा परळचा विघ्नहर्ता. हा करतो करतो. हा.
परळचा विघ्नहर्ता, परळचा विघ्नहर्ता आहे ना, या मंडळाने पण एक शो ऑर्गनाईज केलाय तुंबाडचा हस्तर. पण ना इथे व्हिडिओ काढायला अलाव नाही आहे शो मध्ये, पण मजा येते. जे शो आहे ना हस्तरचा, खूप बरं वाटतं. पार्ट 2 रिलीज होणार आहे हस्तरचं, इतकं कन्फर्म आहे. तर बघूया आता, चला पुढे चाललोय पुढच्या मंडळाकडे. कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळ, कृष्णनगरचा राजा. कृष्णनगर राजाला पण आपण बघा गेट पास घेतलेला आहे, 20 रुपये प्रति व्यक्ती. आणि असा हा आहे प्रवेश. परळमधील सर्वात जुने जाणते आणि पहिल्या मानाचे मंडळ कृष्णनगरचा राजा. इंस्टाग्राम ID आहे. त्यासोबत बघा आता शो लागलेला आहे गोकर्णातील आत्मलिंग कथा. आणि बघा ही कॉमन लाईन आहे आणि VIP line बघा पूर्ण खाली आहे, पूर्ण खाली आहे. हे लोक मला VIP line मध्ये सोडणार आहेत. चला आता कृष्णानगरचा राजा बघूया. अच्छा इकडे एंट्री आहे.
चप्पल कोणीही काढू नका, सरळ यायचंय आपल्याला. महिलांनी पुढे उभं राहायचं, चप्पल कोणीही काढू नका, सरळ. जागा आहे आपल्याकडे खूप, नाही हरवणार नाही, टेन्शन घेऊ नको. कृष्णनगर सार्वजनिक गणेश मंडळ, वर्ष 106, कृष्णनगरचा राजा.
कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
महादेवा, जोवर माझ्या शरीरात प्राण आहे, माझा मस्तक आणि माझा अहंकार तुमच्या चरणावर समर्पित आहे.
लंकाधीश, मी तुझ्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न झालो.
नेण्यापासून रोखू शकते. तुला सृष्टीच्या कल्याणासाठी पृथ्वीवरती जावे लागेल.
जशी तुमची आज्ञा गुरुवर्य.
चिंतित का दिसत आहात?
बालका, माझी सतीची वेळ झाली आहे, पण तुझ्या हातात हे आत्मलिंग आहे, हे तू उचलशील?
महाराज, मी आपणास मदत करण्यास तयार आहे, परंतु मी आपणास तीनदा हाक मारेन तेव्हा तुम्ही शिवलिंग आपल्या ताब्यात घ्या.
तू माझा विश्वासघात केलायस बालका.
मी तुम्हाला आधीच सांगितले होते, जास्त वेळ लावू नका.
गणपती बाप्पा!
जी बालमूर्ती आपण आता पडद्यावर पाहिली तीच मूर्ती आपल्या कृष्णनगर राजाची पूजेची मूर्ती आहे, जी आपल्या डाव्या बाजूला आहे.
पाहिली ती मूर्ती आपल्या डाव्या बाजूला असणारी आपली पूजेची मूर्ती आहे.
तर मित्रांनो आता आपण पाहिला तो होता कृष्णनगरचा राजा 21 फूट आणि मस्त ना 5 मिनिटाचा शो होतो, बरं वाटलं, मस्त मजा आली शो पाहून ना, खूप मजा आली. इथे आहे मित्रांनो परळचा लंबोदर, लक्ष्मी कॉटेज बाळ गोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. वाव, बापरे, गणपती बघा किती मोठा. परळचा लंबोदर भाई एक नंबर मूर्ती आहे. इतकी मोठी तलवार होती ना बापांच्या हातामध्ये आणि मूर्ती आहे 25 फूट. मजा आली बाय, परळचा लंबोदर एक नंबर मूर्ती आहे. आता आपण ना मित्रांनो परळचा इच्छापूर्ती बघूया. लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळ, परळचा इच्छापूर्ती. आणि एंट्रन्स बघा किती भव्य, मस्त, सुंदर, महल टाईप फील येत आहे बघा, एकदम मस्त वाटतंय बघा. तर चला आत प्रवेश करू. आतलं डेकोरेशन बघा, एकदम महल टाईप फील येत आहे. मित्रांनो तुमची काही इच्छा असणार तर परळचा इच्छापूर्ती बाप्पा तुमची इच्छा पूर्ण करणार, नक्की या. परळचा राजा, नवसाला पावणारा गणपती. तर आता मित्रांनो मी तुम्हाला परळचा राजा यांचे दर्शन करून देतो. परळच्या राजाला बघा लाईन आहे रे.
परळचा राजा गेट पास 20 रुपये आहे बघा. तर इथे पण आपण VIP लाईनीच आज बाप्पांचे दर्शन घेणार आहे. तर ही लाईन आहे गेट पासची. हे बघा परळचा राजा गेट पास. ही बघा आपली 20 रुपयावाली लाईन आणि तिकडे कॉमन लाईन बघा किती गर्दी आहे. तर चला आता परळचा राजा पाहूया. मोरया. आलो आलो आलो. हे बघा राम अवतार, परळचा राजा. जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया.
थांबू नका, पुढे चला. ये लोग जब निकले तब पीछे आ जाना. तू इधर ध्यान रखेगा, उधर उधर.
परळचा राजाचा बघा आर्टवर्क चालू आहे. बघा बाहेर पडल्यावर आहे ना प्रभू श्री रामाचे मंदिर आहे बघा इथे. मस्त ना भव्य मंदिर बनवलेलं आहे. चला परळच्या राजासोबत आहे ना प्रभू श्री रामाचे पण दर्शन झालेले आहे. मित्रांनो आपण ना परळचे सर्व गणपती पाहिले. आता आपण चाललेलो आहे करी रोडला. तर करी रोडचा कैवारी आहे. त्यानंतर मग आपण लालबागमधील Mumbaicha राजा, मग तेजुकाया. Lalbaugcha raja मी नाही करणार आहे, Lalbaugcha raja मी शेवटच्या दिवसाला करणार आहे. आणि अंतिम आपण करू चिंतामणी चिंचपोकलीचा. बाळगोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ करी रोडचा कैवारी, करी रोडचा कैवारी. आणि प्रवेशद्वार बघा, भव्य सुंदर असा हा प्रवेशद्वार आहे. तर चला आता आपण बाप्पांचे दर्शन करून घेऊया. असं वाटतं ना मित्रांनो महलामध्ये प्रवेश केलेला आहे, पण केला आहे महलामध्ये प्रवेश. सुंदर बाळगोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. आपल्याला बघा इथे राजा तेजुकायाची एक झलक पाहायला भेटते बघा.
करी रोडचा कैवारीचा विजय असो. बाप्पांचे दर्शन झालेले आहेत. आणि भाई जे डेकोरेशन केलेलं आहे ना, खरंच वर्थ it आहे. तर चला आता आपण पुढच्या मंडळाकडे जाऊया. हे बघा, हे सदस्य आहेत सर्व. गणपती बाप्पा मोरया. आणि आपल्या समोर आहे मुंबईचा राजा, यांचा प्रवेशद्वार पाहायला भेटतोय. कॉमन लाईनला गर्दी बघा किती आहे. तर आपल्याला इथे पण पास घ्यावा लागेल. डेकोरेशन बघा काय केलं, एक नंबर. रामेश्वरम थीम फुल. Mumbaicha raja, लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ, गणेश गल्ली. हे बघा रामेश्वरम. तर असं आहे मित्रांनो भक्कम प्रवेशद्वार. हे बघा कॉमन लाईन बघा आज भरलेली आहे मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी. हे बघा किती आहे. तर आपला मित्र होता प्रसाद, त्याने मला डायरेक्ट एंट्री दिली मस्त. आणि समोर आहे रामेश्वरम. हे भरपूर गर्दी आज. आज शिरल्यावर कळलं, बाहेर काय कळत नव्हतं इतकं. हे बघा नंदी महाराज, हे समोर आहे रामेश्वरम. डेकोरेशन बघा भाई, एक नंबर आहे. मुंबईचा राजा ना हे डेकोरेशन करतात ना, कधी नाराज नाही करत. आणि क्राऊड पण आहे ना मुंबईच्या राजासाठी ना येत असते, बरोबर ना रे? मुंबईचा राजा फेमस आहे भाई. नंदी महाराज बघा एकदम समोरच आहेत. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ, गणेश गल्ली, गणेश गल्लीचा राजा, मुंबईचा राजा. आणि हे बघा चला, मुंबईच्या राजाचा विजय असो. मुंबईच्या राजाचे दर्शन झालेले आहेत. आणि मस्त आज जे बनवलंय ना, पूर्ण रामेश्वरम थीम आहे बघा एकदम.
नाही नाही नाही, राईट घ्या, लेफ्ट घ्या, मग आतमध्ये जाणार. चप्पल फक्त काढा.
आणि एक्झिट घेऊया. 2026 ला भेटूया आपण.
भावाचा व्लॉगला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा. <laughs> माझ्या चॅनलचं नाव आहे मी गोरायता विशाल. ही बघा, ही लाईन आहे ना आतली चालली आहे बघा, अशी युटर्न, ही चरण स्पर्शाला चाललेली आहे. मुंबईचा राजा फायनली आपले दर्शन झालेच. चॅनलचं नाव आहे मी गोरायता विशाल, करशील ना सबस्क्राईब? चला, बाहेर जाण्याचा मार्ग. पण ना मित्रांनो, मुंबईचा राजा पाद्यपूजनला गेलो होतो, माझा एक ब्लॉग आहे त्याच्यामध्ये. तर मुंबईचा राजा जो आहे ना नवसाचा आहे आणि फायनली आपलं ना 2025 मुंबईच्या राजांना दर्शन झालेले आहेत. तर खूप बरं वाटलं. मुंबईच्या राजाचा मी खूप मोठा फॅन बेसमधला एक फॅन आहे. तर आता मी चाललेलो आहे राजा तेजुकायाकडे. राजा तेजुकायाचा भक्कम प्रवेशद्वार आहे, भक्कम प्रवेशद्वार. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांचे फोटो फ्रेम आहे आणि एके साईडला लोकमान्य टिळक आणि समोर आहेत राजा तेजुकायाचा, जो की इको फ्रेंडली गणपती असतो, 22 फूट. इथे पण आपण पास घेतलेला आहे, राजा तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव 20 रुपये बघा. तर मी परळ पासून जे आलोय ना लालबाग पर्यंत पास घेत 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 आलेलो आहे. तर चला, इथे पण आता पासनीच एंट्री करूया. <laughs> चला, राजा तेजुकाया 22 फूट इको फ्रेंडली, मुंबईतील प्रसिद्ध गणपती. आणि समोर आहे राजा तेजुकायाचा. हे बघा, नवीन रूप आहे 2025, मस्त एकदम.
अनुज मोबाईल दे. चल आता मधून चल चल चल.
Lalbaugcha raja, Lalbaugcha raja आहे ना, यांचे दर्शन ना आपण शेवटच्या दिवशीला घेणार आहे, कारण शेवटच्या दिवशीला आहे ना आपल्याला दर्शन घेण्यासाठी तिथे आपण जुगाड केलेला आहे. तर आता मी चाललोय काला चौकीचा महागणपतीला. तर भाई खूप थकलोय, चालत चालत परळवरना चालत आलोय, आता चिंचपोकळीला आलो. पावसाने पण कृपा केलेली आहे, परळला पडत होता बरेच टाइम. काळा चौकीचा महागणपती. आणि इथे आहे ना मित्रांनो तुफान गर्दी आहे, तुफान गर्दी. हे बघा, आणि बाजूलाच आहे ना हे बघा चिंचपोकळीचा चिंतामणी, आणि याला पण आहे तुफान गर्दी. बघा मस्त ना प्रवेश, एकदम लाइटिंग मारलेली आहे एकदम भारीवाली. काळा चौकी विभाग सार्वजनिक उत्सव मंडळ. आणि हे बघा पास 50 रुपये आहेत. तर सर्वात कॉस्टली पास मला अजूनपर्यंत काळा चौकीचा महागणपतीचाच मिळालेला आहे बघा. तर चला आता प्रवेश करू. चला आता काला चौकीचे महागणपतीचे दर्शन करूया. चला आगमनाला आलोय आपण, आधीच बाप्पांचे दर्शन घेतलेले आहे, एंट्रन्स केलंय भारी एकदम. काला चौकी महागणपतीचा विजय असो, विजय असो. चला आपण बाप्पांचे दर्शन आगमनालाच घेतले होते, तर आज पण आपलं योग होतं म्हणून आज पण दर्शन झालेलं आहे आपलं. हे बघा काला चौकीचा महागणपती 2025.
चला पुढे.
तर कालाचौकीचा महागणपतीचे दर्शन झालेले आहे 2025. आता शेवट आपण चिंतामणीचे दर्शन करणार आहोत. त्यानंतर हा ब्लॉग मी इथे संपवतो, कारण आहे ना खूप चाललेलो आहे आज परळ ते चिंचपोकळी. आपण संपूर्ण हे जे महागणपती आहेत संपूर्ण महागणपती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेवटी आता आपण चिंतामणीला चाललेलो आहे. तर बघूया आता चिंतामणी आपल्याला पावतो काय. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ मुंबई, चिंचपोकळीचा चिंतामणी. आणि एंट्रन्स बघा, वाव एक नंबर भाई, रायगड फिलिंग काय बोलतात, दुर्ग दुर्गेश्वर रायगड आपल्याला बघा इथे पाहायला भेटतोय प्रवेशद्वार पाशी. मस्त ना गोंड्याचे हार लावलेली आहेत आणि वरती आपले दोन मावळे आहेत जे स्वागत करताना आपल्याला पाहायला भेटतोय. हॅलो, आपण लागलोय बघा चरण स्पर्शाच्या लाईन मध्ये आणि बाजूला आहे ना ही मुख दर्शनाची लाईन आहे. डेकोरेशन बघा चिंचपोकळीचं. आणि मुख्य म्हणजे ना कॅम्पावाल्यांनी खूप प्रमोशन केलंय बघा कॅम्पावाल्याने. तर सर्वीकडे ना कॅम्पा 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 आहे बघा. कॅम्पावाल्याने वाटतं ना स्पॉन्सरशिप दिलेली आहे या टायमाला या लोकांना. लाईन बघा किती आहे, बाप रे. आणि आम्ही पण लाईनीत लागलेलो आहे. हा मित्र भेटला आपल्याला, एक नवीन मित्र आपल्याला भेटलाय भिवंडीवरनं आणि एक भाई आपल्याला भेटलेला आहे
2 तास झाले आम्हाला. विरार विरार विरार.
विरारवरनं. आणि आम्ही 2 तास झाले, 2 तास झाले ना रे, 2 तास झाले, 2-2.5 तास झाले लाईनीतच आहे. आला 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 चिंचपोकळीचा चिंतामणी आला.
सकाळचे झाले 6:30 आणि आता नाश्ता करतोय पोहे, कांदे पोहे ना.
कांदे पोहे छान लागतात.
आणि आपला मित्र थकलेले आहेत सर्व, लाईनीत लागून लागून लागली भूक ना. सकाळचे झाले 6:30, रात्री 10ला निघालो होतो घरातून, मग परळ, करी रोड, लालबाग, मग आता शेवट आपण चिंचपोकळीचा चिंतामणी यांचे चरण दर्शन घेतलेले आहे. तर आज खूप थकलोय, खूप चालायला लागलो. तर मित्रांनो, पास असेल ना पास, तुम्ही VIP pass घेणार ना तर तुम्हाला एंट्री आहे ना एकदम फटाफट मिळून जाणार. तुम्ही जर लाईनीमध्ये लागले ना तर तासन तास तुम्हाला लाईनीमध्ये उभी राहावं लागणार. तर मी जुगाड गेला पासचा, 20-20 रुपये असे पास घेतले आणि सर्व बाप्पांचे दर्शन घेतलेले आहे. तर आता मी निरोप घेतो, बघा नाश्ता करतोय कारण खूप थकलेलो आहे. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये ना आपण अजून सारे बाप्पांचे दर्शन घेणार आहोत. तर चला मी आता निरोप घेतो, भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज आणि हर हर महादेव.